शाळेत असताना शिक्षकाकडनं एक वाक्य कानी ऐकत येत असायचं की वेळेचं महत्त्व काय असते, गुणांचं महत्त्व काय असते. तर एका मार्काचं महत्त्व त्याला विचारा जो चौतीस मार्क ज्याला दहावीच्या किंवा बारावीच्या परीक्षेमध्ये पडले आणि एका मार्काअभावी तो नापास झाला. एका मायक्रो सेकंदचं महत्त्व त्याला विचारा की त्या सेकंदामुळे त्याचं ऑलिम्पिकचं मेडल हुकलं. एका मताचं महत्त्व त्याला विचारा जो एका मतामुळं नगरसेवक किंवा आमदार होता होता राहिला. असंच काही घडले ते वाशिम नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये. प्रभाग क्रमांक दोनच्या उमेदवार करुणाताई कल्ले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या त्या उमेदवार होत्या आणि अवघ्या एका मताने त्यांचा विजय वाशिम नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. होप्स त्यांनी सोडल्या होत्या, कारण की रिकाउंटिंग झाली आणि बॅलेट पेपरच्या काउंटिंगमध्ये करुणाताईंना एक मत शिल्लक मिळालं आणि ते आता वाशिम नगर परिषदेवर पुन्हा एकदा तुम्ही नगर परिषदच्या सदस्य होतात. तुमचं स्वागत आहे ताई.
धन्यवाद दादा.
खरं तर भाजपाकडनं आपल्याला तिकीट मिळालं नव्हतं, नंतर आपण स्वगृही परतल्या शिवसेनेमध्ये आणि असं काही घडलं होतं निकालामध्ये, जसं की फायनल ओव्हरमध्ये टाय मॅच झाली होती. काय तुमच्या भावना होत्या त्यावेळेस?
त्यावेळेस भावना माझ्या अशा होत्या की मला मी प्रभागामध्ये जसे कामं केले होते की माझा विजय निश्चितच होता. कारण नागरिक देवता हा मला कधीतरी म्हणजे असं पडू देणार नव्हतं म्हणून ही पण भावना होती माझ्या मनामध्ये. पण जेव्हा मतदान मोजणीमध्ये की सेम सेम जेव्हा तो समोरच्या पार्टीचं ते तितकंच मतदान येत आहे आणि माझं तेवढंच मतदान आहे, मनामध्ये शंका येत होती आणि विश्वासही होता की मग मी नक्कीच येणार आहे म्हणून.
किती संख्या होती ती मतदानाची? एक हजार समथिंग.
एका एक हजार एकसष्ट दोघांची पण. मग त्यानंतर असं मला वाटलं की बा आता समजा काही होणार नाही होते किंवा असं मनामध्ये वाटायचं, धगधग वाटत होती.
धगधग वाटत होती काय?
पण जे जेव्हा बॅलेट पेपरचे कर्मचाऱ्यांनी जे मतदान केलेलं होतं त्यामध्ये मला सोळा मतं मिळाली आणि त्याच्यामध्ये मी एका मतानं निवडून आली. म्हणजे माझा एक एक देवता तरी माझा नागरिक मला माझ्यासाठी पुरे पडला म्हणून मी एका मताने निवडून आली.
मला वाटतं ते जस्ट काउंटिंग सुरू झाली होती आणि हा इक्वल झाला होता. तुम्ही काहीतरी ती काउंटिंग सेंटर सोडून तुम्ही आला होता, तुम्ही आशा सोडली होती का?
नाही, आशा सोडली तर नव्हती, पण असं वाटलं बा आपल्यासारखं जर दिग्गज तीन तीन वेळा आपण निवडून आल्यानंतर जर अशा प्रकारे जर मतदान मोजणीमध्ये असं हे आलं तर बाकीच्या उमेदवाराचा पण विश्वास असा हे होऊन जाईल, गहाळ होऊन जाईल. त्या माध्यमातून कोणाचं हे झालं ना, कोणाचं म्हणजे कोणाला अपयश येईल यांच्यासारखं असं वाटायला नको माझ्यासारखं, म्हणून मी ते सेंटर सोडून बाहेर निघाली.
बरं ताई, मला सांगा आता आपण प्रचार करता तुम्ही केला असेल याच्यामध्ये, अ, आता हे बॅलेट पेपरवर मतदान करणारे कर्मचारी शासनाचे, काय वाटतं तुम्हाला, कसं म्हणजे एका मताचं महत्त्व तुम्ही कसं समजतात?
हं. हो. एका महत्वाचं एका मताचं तर महत्त्व नक्कीच केलं पाहिजे, आपण दिलं पाहिजे आणि पुरेपूर अ, जे मतदार देवता असतात, त्यांच्यावर पण विश्वास आपण ठेवलाच पाहिजे. कारण की आपण त्या मतदारसंघामध्ये कामं केलेले असतात आणि कामं केल्यानंतर अ, हे कुठेतरी जाण या कर्मचाऱ्यांना पण असते, की आपल्याला हाच उमेदवार असला पाहिजे. त्या उद्देशानं त्या ती पण कॉन्फिडन्सनं आपल्याला मतदान देऊन जातो. मला दाखवतंय की नाही ताई, तुम्ही नक्की निवडून येणार आहात. अशा प्रकारे म्हणून एक मत का होईना ते मला जिंकून आणलं. म्हणून मला एका महत्वा एका मताचं महत्त्व खूप महान अथांग वाटते.
बऱ्याच वेळा राजकीय क्षेत्रातील जे नेते असतात त्यांना लीड हवा असतो. जेवढ्या जास्त लीडनं ते येतील तेवढा तेवढा जास्त त्यांचा वर्चस्व त्या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये असतो. मात्र हे एक मत जरी घेऊन त्या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये विजयी झालेले आहेत आणि किंबहुना महाराष्ट्रातील त्या एकमेव अशा उमेदवार आहेत वाशिम नगर परिषदेच्या सदस्या, ज्या एका मताने निवडून आलेल्या आहेत. एक हजार एकसष्ट मते जे काही त्यांचे विरोधी होते भाजपाचे, माजी आमदार लखन मलिक यांचे पुत्र नितेश मलिक यांना देखील तितकेच मतं मिळाले. मात्र बॅलेट पेपरची ज्यावेळेस काउंटिंग झाली त्यावेळेस मात्र यांना एक मत, अवघ्या एका मताने त्यांचा विजय झालेला आहे. धन्यवाद ताई आणि पुढील तुमच्या वाटचालीसाठी Vatsgulma Live तमाम वाशिमकरांतर्फे शुभेच्छा.
खूप धन्यवाद. माझ्या अ, वार्डातील सगळ्या नागरिकांचा धन्यवाद करते, कारण मला सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि इथून पुढे लाभेल आणि जशी मी अगोदर काम करायची तशी मी पुढेही करत राहील, त्यांची सेवा करत राहील. धन्यवाद साहेब, धन्यवाद. अशा सहकार्य आमची तुम्ही पत्रकार लोकांनी, सगळ्या अ, न्यूज अ, लोकांनी आम्हाला सहकार्य असू द्या आणि तुमच्या सहकार्यामुळे मी पुढे गेलेली आहे, याचं सुद्धा मी भान ठेवलेलं आहे.
सहकार्य बी असेल आणि वाज बी असेल. Thank you.
धन्यवाद सर.